केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने एक ते बारा मार्च या दरम्यान विविध कार्यक्रमांचे आयोजन संपूर्ण भिवंडी लोकसभा क्षेत्रात आयोजित केले होते या कार्यक्रमाचा समारोप मानकोली येथे भव्य अशा क्रिकेट स्पर्धांच्या माध्यमातून होत आहे या स्पर्धेमध्ये एक्कावन बाईक दोन फोर व्हीलर कार व असंख्य बक्षिसे दिली जाणार आहेत या स्पर्धेच्या प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थिती दर्शवत कपिल पाटील यांना शुभेच्छा दिल्या आहेत कपिल पाटील आणि आपल्या भाषणादरम्यान आपण पदावर नसताना सुद्धा आपल्या वाढदिवसानिमित्ताने असंख्य हजारो लोक आपणास शुभेच्छा देण्याकरिता आले आहे ते माझ्यासाठी भाग्याचे असल्याचे सांगत मध्यंतरीचा बॅड बॅच जरी असला तरी सुद्धा जनतेचे माझ्यावर प्रेम कमी झाले नाही असे वक्तव्य केलं या वक्तव्यावर बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी लोकप्रतिनिधी कधीही माझे होत नसतो आपण जोपर्यंत जनतेच्या मनात आहोत तोपर्यंत घाबरायचे कारण नाही असे वक्तव्य केले त्यानंतर क्रीडांगणावर उतरत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कपिल पाटील यांच्या गोलंदाजीवर जोरदार फटकेबाजी केली आज ज्यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने प्रतिवर्षी या ठिकाणी विविध प्रकारचे कार्यक्रम आपण आयोजित करतो आणि मी दरवर्षी ज्या कार्यक्रमाला नियमित या ठिकाणी येतो असे आपले लोकप्रिय माजी केंद्रीय मंत्री आणि आमचे मित्र कपिल पाटीलजी निरंजन डावखरेजी सुलभाताई या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व पदाधिकारी उपस्थित सर्व खेळाडू खेळप्रेमी कार्यकर्ता भगिनी आणि बंधूंनो मला अतिशय आनंद आहे की दरवर्षी या कार्यक्रमाकरता माझी हजेरी असते आणि यावर्षी मुख्यमंत्री झाल्यानंतर हजेरी लावायची इच्छा असताना देखील येता येईल की ना अशी परिस्थिती होती कारण अधिवेशन सुरू होतं अधिवेशनामध्ये काही कार्यक्रम देखील लागले होते पण मी कपिलजींना सांगितलं होतं की मी काही करीन पण या ठिकाणी येईल आणि सगळ्यांना माहिती आहे की मी जेव्हा म्हणतो मी पुन्हा येईल तेव्हा मी येतच असतो त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलं मी येईन म्हणजे येईन आणि मी दहा वाजेच्या आधी या ठिकाणी पोहोचलो त्यामुळे आपल्यासमोर भाषण करण्याची संधी देखील मला मिळाली खरं तर हा इतका मोठा इव्हेंट या ठिकाणी होतो आहे एकावन्न बाईक आहेत आणि दोन गाड्या आहेत मला असं वाटतं की या ठाणे जिल्ह्यातला सगळ्यात मोठा सोहळा हा कपिलजींच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने होतोय ऑल इंडियाचे खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत आणि कपिलजींचा हा स्वभाव आहे की कुठली गोष्ट ते लहान होऊ देत नाही भव्यता हा त्यांचा स्वभाव आहे मी कुठली गोष्ट करायची तर ती भव्य दिव्यच करायची आणि मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की आपण असं म्हणालात की माझी झालो तरी लोक आले आपण कधी माझी वगैरे होत नाही या निवडणुका येत असतात जात असतात लोकांच्या मनामध्ये आपण कायम असतो लोकांच्या मनातनं आपण माझी झालो नाही म्हणजे मग आपण सगळं मिळवलं असं समजायचं त्यामुळे निश्चितपणे मागच्यापेक्षा जास्त लोक आपल्याला या ठिकाणी आपलं अभिष्टचिंतन करण्याकरता आलेत मी पण आपल्या सगळ्यांच्या वतीनं कपिलजींचं मनापासून अभिष्ट चिंतन करतो आणि असंच त्यांनी सातत्याने समाजाची सेवा करत राहावी अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र पेवराई पण भिवंडी पण वेळवार्ता न्यूज आपला परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री